त्यांना आणलं त्याबद्दल
आणि आम्हाला 50 फूट मागे का थांबवता?
या रस्त्यावरून काय आणलं साहेब?
चोर बसलाय तिकडे.
हो साहेब.
महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाने आज राज्यभरात आंदोलनाची हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी आंदोलन केले जात आहे. रायगड जिल्ह्यात ठाकरे गटाने आंदोलन करत महायुती सरकारमधील मंत्र्यांचा निषेध नोंदवला. या आंदोलनात महायुतीच्या मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी ओम फट स्वाहा अशा घोषणाही देण्यात आल्या. बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात कारवाई करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी ठाकरे गटाचे उपनेते बबन पाटील यांच्याकडून देण्यात आला आहे.
कार्यालयावर भ्रष्ट मंत्री आपले रायगडचे पण आहेत, महाराष्ट्राचे पण आहेत, सर्व या मंत्र्यांनी जो घोटाळा चालू केलेला आहे त्या घोटाळ्याच्या विरुद्ध हा जन आक्रोश मोर्चा आम्ही इथे आणलेला आहे. पोलीस जे दडपशाही आमच्यावर करतात त्याचा आम्ही निषेध करतो, कारण येताना आम्हाला अशा खड्ड्यातनं आणलं, हा मोर्चाचा रस्ता नाही, आम्ही शांतपणे आलेलो होतो आणि पोलिसांनी अशा प्रकारे आम्हाला खड्ड्यात आणले, आमचे शिवसैनिक चिडले. त्यानंतर आम्हाला ती पोलिसांनी घातलेली तिथे अडचणूक आम्हाला तोडावी लागली बरा, आणि ही तोडणार होतो, आम्ही शिवसैनिक आहे, पण संभ्रम ठेवायचा आम्हाला पण आहे. ही लोकशाहीमध्ये आहे, आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर आले आहोत, कसं वागायचं हे आम्हाला माहीत आहे. व पोलीस अर्धा तास आमच्याशी आताशपाई करत आहे.
उद्योग, शिक्षण, संस्कृती तसेच सुशासन या बाबतीत अग्रणी असलेला महाराष्ट्र आज मात्र कुठेतरी पिछडताना दिसतोय. असंस्कृतपणाचा अगदीच कळस गाठला गेला आहे. महाराष्ट्रावर पूर्णतः 9,32,000 कोटीचं कर्ज चढलेलं आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर साधारणतः 72,000 कोटीचं कर्ज चढलेलं आहे. आणि एवढं सगळं असताना आपले मंत्री आमदार काय करतायत, तर कोणी अजून 1500 कोटीचा आपल्या खात्यामध्ये गैरव्यवहार करतोय, कोणी तिथे डान्स बार खोलून बसलेला आहे, कोणी ओम भट स्वाहा करतोय, कोणी तिथे विधिमंडळात बसून तंबाखू चोळतोय, कोणी तिथे जंगली रमी खेळतोय. आणि या सगळ्या परिस्थितीचं कळस म्हणजे विधिमंडळाच्या आवारामध्ये मारामारी आमदारांनी चालू केले. आता या सगळ्या मंडळींनी महायुतीतील घटक पक्षातील निधीवरून एकमेकांची तुडवातुडवी करा, एवढीच आमची अपेक्षा आहे. म्हणजे एकदा त्या बिहार आणि उत्तर प्रदेशच्या रांगेमध्ये आमच्या महाराष्ट्राला नेऊन बसवा, आणि या सगळ्याचा तिटकारा आम्हाला आता सगळ्यांना आलेला आहे. तुम्ही आम्हाला कर्जाच्या खाईत पण घातले आणि त्यासोबतच आमच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला देखील तुम्ही पूर्णतः असंस्कृत करून सोडले. आणि या सगळ्याचा निषेध करण्यासाठी, आमचं गतवैभव आमच्या महाराष्ट्राचं पुन्हा आणण्यासाठी आणि हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे, महाराष्ट्र हा सुसंस्कृतपणाचा आहे, हे पुन्हा एकदा लोकांना रस्त्यावर येऊन या सत्ताधाऱ्यांना ठासून सांगण्यासाठी म्हणून आज आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही हे जन आक्रोश आंदोलन इथे पुकारलेलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना राज्याचे किंवा मंत्रिमंडळाचे प्रतिनिधी म्हणून निवेदन दिलं आहे की साहेब, हे जे काही चाललं आहे ते चुकीचं चाललं आहे आणि हे मुख्यमंत्र्यांच्या कानावर घाला की लोकांना हे पसंत नाही आहे, लोकांना हे बिलकुल आवडत नाही आहे. महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा हा ठासून सगळ्यांना या देशामध्ये दिसला पाहिजे, कारण महाराष्ट्र हे अग्रणी राज्य आहे. प्रत्येक गोष्टीला महाराष्ट्राने देशाला दिशा दिले आणि ते गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू हाच इशारा देण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो.